सर्वांना जय ककैया, जय महाराष्ट्र. मित्रांनो, येत्या 28 जून 2024ला मुंबई आझाद मैदान मुंबई या ठिकाणी सर्व डोहर समाज बांधव यांनी एकजुटीने महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील, प्रत्येक तालुक्यातील, प्रत्येक गावातील ज्या ठिकाणी माझा डोहर समाज आहे त्या डोहर समाजातील प्रत्येक कुटुंबातील एक तरी व्यक्ती मुंबई येथील आझाद मैदान ह्या ठिकाणी मोठ्या संख्येने सहभागी व्हा. आणि उद्या दिनांक 28 जून 2024 रोजी सकाळी 10 वाजता ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत सर्व डोहर समाजातील व्यक्तीने, मग तो लोकप्रतिनिधी असेल, तो सर्वसामान्य नागरिक असेल, महिला असेल, पुरुष असेल, यांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हा आणि एकच मागणी करा, या सरकारपर्यंत आमचा तुमचा आवाज जाऊ द्या. आझाद मैदानवरती एकत्र या.